हाय मित्रांनो, मी Ganesh Gawanda स्वागत करत आहे मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण दाजीसोबत नव्या लोकेशनवर आलो आहे आणि आज आपण या डबकामध्ये मित्रांनो मासे पकडणार आहोत. आणि आज सोबतीला लक्ष्मण पण आहे मित्रांनो आणि त्यांनी जाळच टाकायला सुद्धा सुरुवात केली. तर मित्रांनो, आज आपल्याला या डबकामध्ये किती मासे भेटतात आणि भेटले तर मित्रांनो आपण एक रेसिपीसुद्धा बनवूया. चला तर मित्रांनो, आम्ही जाळ टाकतो आणि नंतर तुम्हाला दाखवतो आपल्याला मासे भेटले तर नाही. तर मित्रांनो, या डबकामध्ये मित्रांनो आज आपण जाळ टाकणार आहोत आणि
कपडा काय दिसत नाही तिकडे
इकडे वरच्या बाजूला मित्रांनो लक्ष्मणनी जाळ टाकायला सुरुवातसुद्धा केली. तर आज मित्रांनो इथं आपल्याला काही खवले मासे तर नाही भेटणार, कारण इथं मित्रांनो खवले मासा एक पण दिसत नाही, फक्त मळे मासे दिसतात, तर ते भेटतील. मित्रांनो, आज आपल्याकडे जरा वातावरणसुद्धा खराब झालं आहे, कारण पावसाचं वातावरण झालं आहे, एकदम ढगाळ वातावरण, त्याच्यामुळे मळ्याचे मासे किती भेटतात हे सुद्धा मित्रांनो बघावं लागतील. झाला का शेरणी म्हणी जात रे,
या पोकळ नाही ना.
शेरण्या पोकळ ना तेच तर वाई नाही येतोय.
तुला काय खावल का काही आणि तेवढे घालतात वर नाही उरला
मित्रांनो, आपल्याला जेवढे मासे भेटलेत आणि मासे खराब ना व्हावं म्हणून मित्रांनो आपण त्याच्यावर मीठ टाकलं आहे. आणि आता मित्रांनो आपण याच्यापैकी एक छानपैकी कालवण बनवूया.
खडकाव ठेवला कसं होतील माझं.
आज मित्रांनो दाजी कालवण बनवणार आहे, त्याच्यामुळे आज नो टेन्शन आहे, कारण आज दाजी असल्यामुळे परफेक्ट कालवण होणार. तर त्यांची मित्रांनो पद्धत जरा वेगळी असते भाजी बनवण्याची. आणि मित्रांनो हे तेल टाकलं गरम होण्यासाठी आणि हे थोडेसे मासे घेतले दोन डब्यात. दाजींनी लसूण पण बारीक करायला घेतलं आहे. काल तर नाही मासे समजतं ना.
बरं.
गोरख, तू नको चा कालवण बनव रे. आज आपला परफेक्ट आचार आहे. आज कालवणाचं नो टेन्शन आहे, चांगलाच होणार आहे. मित्रांनो, गरम तेल झालं आणि त्याच्यामध्ये आता लसूण टाकला दाजीने.
मीठ आहे, मीठ आहे.
आणि हे मित्रांनो, मीठ टाकायला घेतलं लगेच. तर मित्रांनो, आपलं ॲक्च्युली आपण मीठ नंतर टाकतो, तर दाजीने आता लगेच टाकून घेतलं आहे तेलामध्येच.
आग
आणि मसाले आहेत हे मित्रांनो.
<laughs> आगीच्या बाहेर.
आणि मित्रांनो, तिखट मसाला. आणि हे मित्रांनो काय, हां, हे मित्रांनो आहे धना पावडर. आणि हे आहे हळद. आणि मित्रांनो, ते लगेच मिक्स करून घेतले.
पकड बाहेर आहे गोऱ्या.
मित्रांनो, आपण आता जे मसाले मिक्स केलेत तेलामध्ये ते आता गरम करून घेऊया व्यवस्थित. तेलाला मित्रांनो उकळा आला आहे, म्हणजे गरम झाला आहे आता. आणि ते आपण थोडंसं आता हलवून घेऊ. मित्रांनो, चूल जरा प्रॉब्लेम देते, त्याच्यामुळे मसाले व्यवस्थित भाजतील किंवा नाही ते सांगता येत नाही पण. आणि मित्रांनो, दाजीने मासेसुद्धा टाकून घेतले आता. आणि आता मित्रांनो, आपण हे व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करू एकदम कडक. आणि नंतर मित्रांनो, आपण थोडंसं पाणी टाकणार आहोत.
हलत ते.
सोकला ना पकडते होते धरा.
आणि मित्रांनो, आपलं कालवण तयार झालं आहे. आता आपण मित्रांनो त्याला उतरून घेऊया. बंद केली.
चालेल.
हे मित्रांनो, आपलं कालवण एकदम व्यवस्थित तयार झालं आहे.
नंतर बोलता.
हे बघा. चला मित्रांनो, आमची जेवणाची तयार चालली. आणि ह्याच्यात काय नुसतं त्यालाच होते पाहिजे.
काय नाही त्याच्यामुळं
जा ये डबं जा.
तर त्याच्यात
वशी ताळी ना बाबा दोन आहे ना.
हा ते काय होतं ना.
हो, ते एकदम चालेल ना.
तुझा काय आहे रे?
आणि मित्रांनो, ही आपल्या गोरखभावाची गावठी चटणी, तेल, मीठ आणि लसूण आहे.
गावठी चटणी सांग ना.
चला वाडा.
वाडा काय ज्या
वाडा नाही. ज्याला पकडतायची याला.
हे मित्रांनो, गावठी पद्धती चटणी आपल्या बारीक भावान बनवली.
झाकण जेवून दे झाकणात मला.
तो डब्बा
आळणी झालाय, कराड झालाय मला टाकून.
तो हजार अर्धा मीठ ठेवलाय ना.
ना हळणी नाव आहे ना खराटी नाव आहे, बरोबर आहे का?
काय नो.
जाम तेलकट झाला. मळ्याची माया शेत त्याला कमी टाकायला लागत असत.
हो,
का?
ते
कमी टाकाय ते बाजून बसा बरं. एक एक डबा का आला ना.
मला काम.
अशी आलंच ना राज्य.
त्याला
चला मित्रांनो, आपण जेवण करून घेऊया. आपले भाऊ मंडळी सगळी जेवायला बसले. चला मित्रांनो, ये जेवायला.
कमी काय.
चला मित्रांनो, आपलं जेवण झालं आता आणि घरी जाऊया. आणि मित्रांनो, तुम्हाला जर का व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया मित्रांनो लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.